नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, आज आपण ना मस्त असं मूग डाळीचा पराठा बनवत आहोत आणि यासोबत चटणी आणि गाजरचं लोणचंसुद्धा आहे. तर आता आपण पराठे तर खूप प्रकारचे बनवतो, गोबीचा पराठा किंवा समजा पालकचा पराठा, मेथीचा पराठा, आलू पराठा, असे बऱ्याच प्रकारचे पराठे बनतात. पण आज आपण मूग डाळीचा पराठा बनवूया. तर त्यासाठी मी इकडे सर्वात पहिल्यांदा ना मूग डाळ जी आहे ती एक वाटी घेतले आणि 2 वेळा याला पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर मग काय करायचं, यामधलं सगळं पाणी काढायचं आणि कुकरमध्ये घालायचं. तर आता ही डाळ ना लवकर शिजते, त्यामुळे शिट्ट्या लई काढायच्या नाही, अगदी 2 ते 3 तेवढ्याच शिट्ट्या काढायच्या. आणि त्यानंतर मग काय करायचं, कुकरमध्ये ना पाणी घालून चिमूटभर अशी हळद घालायची आणि त्यानंतर मग चवीपुरतं मीठ घालायचं. आणि मग काय करायचं, कुकरचं झाकण लावून ना मस्त अशा 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर हे करत असताना ना मध्येच माकड आलं आणि अगदी खिडकीसमोरच बसलं ते, जेव्हा मी शूटिंग करत होते ना त्यावेळेला. मग म्हटलं त्यालासुद्धा थोडंसं मध्ये घेऊया म्हणून माकडलासुद्धा मध्ये घेतले, थोडंसं शूट झालं आणि त्यानंतर त्यांना केळीसुद्धा दिले माकडाला. आणि मग त्यानंतर परत मग शिट्ट्या झाल्यानंतर स्वयंपाकाकडे वळले. तर आता शिट्ट्या झाल्या, कुकरसुद्धा थंड झाला आणि तुम्ही बघत आहात आपण व्यवस्थित पाण्याचं प्रमाण ठेवलेलं होतं ना, त्यामुळे जास्त असं पातळ हे प्रमाण म्हणजे मिश्रण झालेलं नाही आहे डाळीचं. तर आता यामध्ये ना जास्ती पाणी घालायचं नाही, अगदी प्रमाणातच. जर एक वाटी आपण इकडे डाळ घेत आहोत ना तर एक वाटी इतकंच पाणी घालायचं. म्हणजे कसं, आपण जे आता गव्हाचं पीठ इकडे घेत आहोत ना, आता गव्हाच्या पिठामध्ये आपण ती मूग डाळ शिजवलेली घालणार आहोत ना, तर त्यासाठी ना पाणी जास्ती घालू नका, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. त्यानंतर मी इकडे काय केले, गव्हाचं पीठ जे आहे ते 2 कप इतकं चाळून घेतले आणि त्यामध्ये मग अर्धा चमचा इतकं जिरं घातले, मोठं जिरं, आणि पाव चमचा इतके काळे तीळ घातले आणि अर्धा चमचा इतका ओवा घेतला, हातावर थोडासा क्रश करून तो सुद्धा घातला. त्यानंतर अगदी चिमूटभर असं हिंगसुद्धा घातले आणि 2 चमचे इतकं तेलसुद्धा घातले. तर आता तेल इकडे थंडच घालायचं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि मग याला पहिल्यांदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर मग काय करायचं, आपण जे शिजवलेली मुगाची डाळ आहे ना ती घालायची. आता ती घालून जेव्हा आपण मळू ना तेव्हा त्यामध्ये जर जास्ती पाणी नसलं ना की ते मिश्रण बरोबर असं पीठ मळता येतं, नाहीतर समजा पाणी जास्ती झालं की मग तुम्हाला परत गव्हाचं पीठ थोडं थोडं ॲड करत बसावं लागेल त्यासाठी. तर आता यामध्ये काय करायचं, कोथिंबीर घालायची भरपूर सारी चिरलेली आणि थोडंसं इतकं अर्धा चमचा इतकं लाल मिरची पूडसुद्धा घालायचं. हवं असल्यास, जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं तिखटसुद्धा घालू शकता, म्हणजेच लाल मिरची पूड घालू शकता. आता तुम्ही बघत आहात मी जराही पाणी न घालता याला मस्त असं मळून घेतले आणि बरोबर आपलं मिश्रण म्हणजे हे पीठ जे आहे ते मळून तयार झालेलं आहे. आता याला आपण काय करूयात, मस्त असे याचे गोळे करून ना जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच ही सुद्धा लाटायला घेऊयात. थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि गोल गोल अशी काय करायचे, पराठे लाटायचे.
तर आता आपण चपाती कशी आहे अगदी पातळ अशी लाटतो, हो की नाही, त्यामुळे काय करायचं, पराठा थोडासा जाड हवा असतो, त्यामुळे थोडंसं जाड लाटायचं. म्हणजेच काय, माली जरा मोठी घ्यायची आणि जाड असा आपण पराठा इकडे लाटून घ्यायचा. तर अगदी झटपट बनतो. आणि मी काय केले, पटापट असे सगळे लाटून घेतले. तर आता रविवार होता आणि डोशाचं बॅटर घालायला मी विसरले होते, त्यामुळे म्हटलं झटपट आता असं काही काय करूया की जे पोटसुद्धा भरेल आणि नाश्तासुद्धा छान होईल आपला, अगदी नवीन प्रकारचा. तर मी इकडे 4च पराठ्याचे पीठ घेतले होते, त्यामुळे सगळे लाटून घेतले. आणि त्यानंतर मग पॅन जे आहे ते गरम केले आणि एकदम कडकडीत गरम पॅनवरती थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर मग गॅसचं फ्लेम थोडंसं बारीक करायचं, म्हणजे कसं आहे कडक व्हायला हवा ना थोडासा पराठा, त्यासाठी मी गॅसचं फ्लेम थोडं बारीक बारीक करून ना मस्त अलटून पलटून पराठा भाजून घेतले. जर तुम्हाला नरम पराठा हवा असेल तर मोठं गॅसचं फ्लेम करून तुम्ही पटापटायला अलटून परतून साईडला काढू शकता. तर तुम्ही याला तेल तूप तुमच्या मर्जीने काहीही लावू शकता. मी इकडे थोडं तेल लावत आहे आणि अशा प्रकारे मी 4ही पराठे करून घेतले. आणि मग काय चटणीसुद्धा बनवली. आणि चटणी जर तुम्हाला रेसिपी हवी असेल टोमॅटो चटणीची तर मी लिंक देते, नक्की चेक करा. आणि गाजरचं लोणचंसुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, त्याचीसुद्धा लिंक देते गाजरच्या लोणच्याचं, ते सुद्धा तुम्ही नक्की चेक करा, आवडेल तुम्हाला. तर बघा आता आपला झटपट असा पराठा तयार झाला. तुम्हीसुद्धा कधीतरी रविवारचं अशा प्रकारचा नाश्ता बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला आणि घरातल्यांना सुद्धा आवडेल. तर आता तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग भेटू पुन्हा नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.